हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या स्वादिष्ट रेसिपी या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत रेडीमेड एक किलो बुंदीपासून लाडू कसे बनवायचे. तर इथे मी मेजरमेंटसाठी एक ग्लास घेतले आहे. तो ग्लास एक ग्लास फुल भरून घेतलेला आहे, दुसराही घेतलेला आहे आणि तिसरा घेऊ तो आपण अर्धा घेणार आहोत. म्हणजे आपण अडीच ग्लास साखर घेणार आहोत. एक किलो बुंदीसाठी अडीच ग्लास साखर पुरेशी होते. जास्त साखर घेतली तर आपले लाडू खूपच गोड होतील. आता इथे साखरेमध्ये जेवढी साखर बुडेल तेवढंच आपण पाणी ओतणार आहोत. मेजरमेंटचं म्हणाल तर मी ते पाऊण ग्लास पाणी ओतलं आहे. तुम्ही पाहू शकता साखर आपली पूर्ण बुडालेली आहे. आता हे पातेलं आपण गॅसवर ठेवायचं. गॅसची फ्लेम जास्त हाय ठेवायची नाही, नाहीतर पाक येताना साखर विरघळत नाही आणि पाक लगेच आपला येतो. नंतर लाडूमध्ये तसेच जमा झालेली साखर तशीच दिसते. साखर एकसारखी हलवून घ्यायची आहे. एकसारखं पाक ढवळत राहायचं आहे, जेणेकरून आपली साखर पूर्ण विरघळेल आणि पाकही खूप सुंदर येईल. तुम्ही पाहू शकता साखर हळूहळू विरघळायला लागलेली आहे. लाडूचा पाक लगेच तयार होतो. आपल्याला याच्यासाठी एक तारी पाक बनवायचा आहे. पाकाला छान उकळी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता पाक थोडा थोडा यायला सुरुवात झालेली आहे. आता अगदी पाच मिनिटांनंतर ना आपला छान पाक आलेला आहे. तुम्ही पाहू शकता याची एक तारीख पाक बनलेला आहे. याची तार खूप मंद गतीने सुटत आहे, त्यामुळे आपला पाक तयार झालेला आहे. आता या पाकामध्ये आपण जी बुंदी एक किलो बुंदी घेतली होती, ही बुंदी रेडीमेड आहे. ती बुंदी मी या पाकामध्ये ओतली आहे. ही बुंदी पूर्ण मिक्स करून घ्यायची पाकामध्ये. बुंदी छान पाकामध्ये मुरली पाहिजे, ती मऊ पडली पाहिजे. बुंदी जेवढी छान पाकामध्ये मुरेल तेवढे आपले लाडू सुंदर होतील. आता एक अर्धा ते एक तासासाठी आपण झाकून ठेवणार आहोत. आता एक तासानंतर तुम्ही पाहू शकता बुंदी पूर्ण फुगलेली आहे, तरी खाली थोडासा पाक शिल्लक आहे. अजून पंधरा मिनटं आपण बुंदी मुरण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत त्यात आपण दोन चमचे तूप टाकणार आहोत. तुपामुळे लाडू खूप छान टेस्टला लागतात. आणि नंतर याच्यामध्ये आपण वेलची पूडही टाकणार आहोत. इथे मी वेलची बारीक कुटून घेतलेली आहे, ती आपण या लाडूमध्ये टाकून पूर्ण एकजीव मिक्स करणार आहोत. लाडूला तुपाने आणि वेलची पूडने खूप सुंदर स्वाद येतो, त्यामुळे तुम्ही टाकत नसाल तर एकदा अवश्य टाकून बघा.
आणि आता हे मिश्रण पुन्हा आपण एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी मुरण्यासाठी ठेवणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता एक पंधरा मिनिटानंतर आपली बुंदी छान पाकामध्ये मुरलेली आहे. बुंदी पूर्ण सुट्टी झालेली आहे आणि खूप मऊ पडलेली आहे, त्यामुळे याचे लाडू वळताना खूप छान वळले जातात. आता आपण याचे छोटे छोटे साईजचे लाडू वळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता लाडू अगदी खूप सुंदर बनतात, त्याचे टेक्स्चरही खूप छान बनतात आणि हे लाडू खायला चवीलाही खूप लाग छान लागतात, अगदी तेलकट लागत नाही. तुम्ही पाहू शकता मी ते छोटे छोटे लाडू वळून घेतले आहेत. धन्यवाद.